हाय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या सर्वांना मनापासून नमस्कार. त्याच्यानंतर काय म्हणता, काय म्हणते वातावरण? घरात बोर झालं आहे, काही समजत नाही आहे काय करायचं काय नाही. आणि मी तर एवढी बोर झाली, कारण आता 7 मन होतात मी नुसतं घरात आहे. फक्त महिन्यातून एकदाच फक्त हॉस्पिटल जायला मिळतं, बाकी तर घरातच राहावं लागते. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं आयकॉन बटन दाबा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि एवढ्या कमी दिवसात एवढे फॉलोअर्स वगैरे वाढले, त्यासाठी तुम्हा सर्वांचे म्हणजे प्रत्येकाचे जो माझा व्हिडिओ पाहते ना, कारण एवढ्या जणांचे नाव तर घेऊ शकत नाही, पण प्रत्येकाचे मी मनापासून आभार मानते. ठीक आहे. त्याच्यानंतर इन्स्टाला, FBला खूप जणांचं हे आहे की तुमचं अकाउंट कोणत्या नावाने आहे. तर माझं तीनच ठिकाणी अकाउंट आहे, एक यूट्यूब, एक फेसबुक आणि एक इन्स्टा. इन्स्टालासुद्धा माझं नाव Mohini Hajare आहे, फेसबुकलासुद्धा माझं नाव Mohini Hajare आहे आणि यूट्यूबला तर तुम्हाला माहितीच आहे Mohini Hajareच नाव आहे. तर त्याच्यानंतर जे तुमचे प्रॉब्लेम्स म्हणजे काही मुलींचे भरपूर प्रश्न आहे मला फेसबुकला, इन्स्टाला, तर त्यातूनच एक प्रश्न मी आज घेत आहे की खरं प्रेम किंवा आपल्या नवऱ्यामध्ये कोणते गुण हवे किंवा संसार केव्हा टिकतो. तर मी सुद्धा याच्यात म्हणजे एवढी ट्रेन नाही, पण माझे जे अनुभव आहे ते मी तुम्हाला शेअर करते किंवा काही अशा गोष्टी सांगते की जेणेकरून समोरच्या व्यक्तीचं खरंच प्रेम आहे की नाही हे तुम्ही ओळखू शकता त्या गोष्टीवरून. ठीक आहे. तर व्हिडिओला जास्त लांब न करता मी सुरुवात करते, पण बेल दाबायला विसरू नका आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिला पॉईंट आहे की फेम आहे, प्रसिद्ध आहे, भरपूर पैसा आहे त्याच्याकडे किंवा तिच्याकडे, म्हणून जर व्यक्ती समोरचा प्रेम करत असेल तर ते प्रेम नाही. लक्षात असू द्या. समोरच्या मुलीने किंवा मुलाने किंवा नवऱ्याने किंवा बायकोने तुमच्या व्यक्ती म्हणून प्रेम करायला पाहिजे. कारण कसं आहे ना, जे आज आहे ते उद्या नसणार आहे. म्हणजे आज जर त्याच्याकडे भरपूर ओळख आहे, भरपूर पैसा आहे, बँक बॅलन्स आहे, गाडी आहे, शक्य नाही ना वेळ बदलायला, चुटकी में टाईम बदल जात आहे. आणि जर असं काही वेळ खराब आली, तुम्हाला माहिती आहे आज कोरोनामुळे लोकांना आपले घरदारं विकून आपल्या घरच्यांचा इलाज करावा लागत आहे. तर सांगायचं एकच की समोरची मुलगी जर तुम्ही गरीब असतानासुद्धा तुमच्यावर प्रेम करत असेल आणि उद्या जर श्रीमंत झाल्यावर सुद्धा तिचा प्रेमात काहीच बदल होत नसेल, किंवा आज तुम्ही श्रीमंत आणि उद्या जर तुम्ही गरीब झाले तरी तिच्या प्रेमात किंवा त्याच्या प्रेमात जर काही फरक पडत नसेल तर ते खरे प्रेम आहे. अशा व्यक्तीला कधीच सोडू नका, लक्षात असू द्या.
त्याच्यानंतर दुसरं म्हणजे की अपेक्षा. कसं आहे ना, एखादी मुलगा किंवा मुलगी, म्हणजे मुलीच जास्त प्रमाणात सांगतात समोरच्या मुलाला की तू आता हे कर, तू आता ते कर, म्हणजे तुला चांगला जॉब लागणार, मग माझे आईबाबा तुझ्यासोबत लग्न करून देणार. बरोबर आहे, कारण प्रत्येक मुलीलाही वाटते की आपलं भविष्य सेफ राहावं, आपलं सेफ राहणार तेव्हाच आपल्या होणाऱ्या मुलांचं भविष्य सेफ राहणार. परंतु असं नाही आहे ना की सर्व गोष्टी सारख्याच मिळतील किंवा सारख्याच असतील. कसं आहे, ॲडजस्टमेंट is the life. म्हणजे ॲडजस्टमेंट जर तुम्ही केली तर कुठंसुद्धा तुमची लाईफ सेटल होऊ शकते. तर त्याने किंवा तिने ॲडजस्ट करायला हवं प्रत्येक गोष्टीत. नाही मग तिचा नवरा तिला भरपूर सोनं करून देतो, तिला वेगवेगळ्या हॉटेलमध्ये फिरायला नेतो, रिचार्ज करून देतो, तसं तूसुद्धा मला रिचार्ज करून दे, मला वेगवेगळे दागिने आणून दे, वेगवेगळ्या साड्या आणून दे. ह्या जर अपेक्षा असतील तर ते खरं प्रेम नाही आहे. त्याला काय म्हणतो की बस तो त्याने माझ्या ह्या इच्छा पूर्ण केल्या तर तो चांगला आहे, नाहीतर तो किंवा ती वाईट आहे. समजलं ना? त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे आदर करणे. हे नवऱ्यावर डिपेंड असते की आपल्या बायकोला समाजाने किंवा आपल्या घरच्याने किती आदर द्यावा. समोरच्या व्यक्तीने जर तुम्हाला चार चौघात भरपूर आदर दिला, समोरचा एखादा व्यक्ती तर तुमच्या बायकोला वाईट बोलत आहे की तुझी बायको अशी आहे किंवा तुझी बायको तशी आहे, तर आपल्या अगोदर आपल्या नवऱ्याने उत्तर दिलं पाहिजे, बाबा रे बायको माझी आहे, मी पाहणार कशी आहे काय आहे, तू तुझ्या घराकडे लक्ष दे. तर तिथंच लक्षात येते की तुमचा नवरा तुमच्यासाठी किती आदर करतो आणि समाज किती इज्जत देईल. तुमच्या नवऱ्याने जर एवढी इज्जत दिली तर समाजालासुद्धा, त्याच्या घरच्यालासुद्धा तेवढी इज्जत द्यावंच लागते, कारण त्यांना समजून जाते एक जर आपण शब्द बोललो तर वाईट होणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे काळजी असावी पण ओव्हर काळजी नसावी. म्हणजे तू कशी आहेस, तू कसा आहेस इथपर्यंत ठीक आहे, परंतु नाही तू तिथं नको जाऊ, तू इथं नको जाऊ, तू त्याच्यासोबत बोलू नको, तू त्याच्यासोबत बोलू नको. लग्ना अगोदर सर्व म्हणजे हे की हो तू म्हणजे साडी घाल, ड्रेस घाल, का कोणासोबत बोलली काही प्रॉब्लेम नाही आहे असं तसं. आणि लग्नानंतर मग तू याच्यासोबत बोलू नको, तू त्याच्यासोबत बोलू नको, तू तिच्यासोबत बोलू नको, तू त्याच्यासोबत बोलू नको, हे नको आहे. आणि मग हे पण सांगते की मग असं जर आपण केलं नाही, नवरा काही मुली म्हणतील जर नवऱ्यावर आपण एवढे लक्ष ठेवतील नाही तर मग त्यांची एक्स्ट्रा अफेअर होतात, ते सुद्धा बरोबर आहे. परंतु समोरच्या व्यक्तीवरती डिपेंड आहे की आपला नवरा, आपली बायको जर आपल्यावर एवढा भरोसा ठेवत आहे, तो भरोसा आपला कायमस्वरूपी कसा टिकणार आहे.
ते सुद्धा पाहणे तेवढेच गरजेचे आहे. नाही तर बघा, आपला नवरा आपल्यावर भरपूर भरोसा ठेवत आहे आणि आपण त्याच्या पाठीमागे मस्त म्हणजे सर्वांसोबत चॅट करणे, हे करणे वगैरे. कारण आपल्यापेक्षा पुरुषांना माहिती असते की अदर लोक मुलींशी कसं गोड गोड बोलतात, नंतर त्यांच्यासोबत म्हणजे कसे मॅसेज करतात. कारण आपल्यापेक्षा ते मुलांमध्ये जास्त राहतात, माणसांमध्ये जास्त राहतात, तर त्यांना माहिती असते की माणसांचे विचार लेडीजविषयी कसे आहेत. त्याच्यामुळे ते आपल्याला मना करतात की तू जास्त पुरुषांसोबत बोलू नको किंवा त्या जास्त पुरुषांना नंबर शेअर करू नको. जसे मला गणेशजी म्हणतात की तू जास्त कुणाला नंबर द्यायचा नाही, तुला माहिती नाही आजकालचे लोक कसे आहेत. तर ते कशी त्यांची काळजी आहे ती की बाबा जर आपल्या बायकोने जास्त नंबर शेअर केला किंवा हे केला तर समोरच्या व्यक्तीच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती नसते ना, त्याच्यामुळे ती काळजी आहे. तर त्याला ओव्हर काळजी नाही झाली पाहिजे याचा पूर्णपणे प्रयत्न करा. आणि त्याच्यानंतर अजून जेवढा आपला नवरा, आपला बॉयफ्रेंड आपला आदर करते तेवढाच तुम्हीसुद्धा करा, लक्षात असू द्या. आणि अटीवर प्रेम कधीच होऊ शकत नाही. तुमच्या जर अटी असतील समोरच्या व्यक्तीसोबत की नाही तू एवढाच हजार रुपये कमावले पाहिजे तेव्हाच मी तुझ्यासोबत लग्न करेल किंवा तेव्हाच आपलं आयुष्य सुखाचं होईल, असं होऊच शकत नाही. कारण सर्व जर गोष्टी सारख्या असत्या ना तर या आयुष्यात दुःख म्हणजे या जगात कोणाला दुःख नसतं. आपल्या हाताचे 5 बोटं जर समान नाही आहे तर प्रत्येकाला सुखदुःख समान नाही आहे, लक्षात असू द्या. काही दिवस आपल्या आयुष्यात दुःखाची एंट्री होते, काही काही दिवसानंतर सुखाची एंट्री असते. तर प्रत्येक परिस्थितीत आनंदात राहायला शिका, लक्षात असू द्या. आता मी तर म्हणजे जॉब वगैरे करत होती, बाहेर सर्व करत होती, परंतु आज मी घरी आहे. आणि जसं तुमच्या सर्वांचे काही जणांचे प्रश्न आहेत की ताई तुम्ही 2 वर्ष आता घरी राहसाल तर कसं, तर मला तरी वाटते की जॉबपेक्षा मुलाचं लहानपण जे असते ना ते खूप महत्त्वाचं आहे. कसं आहे ना, लहानपणी असताना माझं काय जॉबचं नुकसान होणार, पण मला गणेशजीवर भरोसा आहे की ते आमचं पूर्ण करू शकतात. मी जॉब करते हे माझ्या इच्छेने, तसं म्हणजे घरात हातभार लावायला मी जॉब करत नाही. गणेशजी मी जॉब करताना फक्त म्हणजे जे मुलीचे वगैरे जे आहेत एक्स्ट्रा तेच खर्च करत होते. आणि गणेशजी मला कधी म्हणतसुद्धा नाहीत की तू तुझ्या पैशांचं काय करतं, कारण ते म्हणतात माझी जबाबदारी आहे तुम्हाला सांभाळणं, तर ते मला करावंच लागणार आहे. आणि ते तर म्हणतात तू जर कधी जॉबलाही गेली नाही तरी मी तुमच्या सर्वांचा सांभाळ करू शकतो. तर मला तरी वाटते की मी म्हणजे आता माझी प्रेग्नेन्सी झाल्यानंतर माझं पहिलं कर्तव्य हेच आहे की त्या बाळाला प्रेम देणे.
कसं आहे ना, एक वेळा जर पैसा गेला ना, ते कमावता येऊ शकते, पण जेव्हा आई मुलाचं जे नातं असते, त्या मुलाला जेवढी गरज आईची असते ना, तेवढी गरज कुणालाच नसते. तर माझं पहिलं कर्तव्य हेच आहे की त्या मुलाला आईचं भरभरून प्रेम देणं. जॉब आणि पैसा मी नंतरही कमवू शकते. तर घरी राहा, सुरक्षित राहा, आनंदित राहा आणि असंच माझ्या व्हिडिओला प्रेम देत राहा. सर्वांचे मनपूर्वक आभार. जय महाराष्ट्र.